Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वाखारी देवळा तालुक्यातील वाखारी इथं बंद घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटात सोने चोरून नेण्याची घटना समोर आली असून या प्रकरणी देवळा ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाखारी येथील चिंचबारी रोड येथील भाऊसाहेब सुभाष जाधव हे धार्मिक कार्यक्रमासाठी कुटुंबासह बाहेरगावी गेले असता याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरातील पाठीमागील दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तसेच कपाटात ठेवलेल्या 5 ग्रॅम सोन्याची अंगठी, कर्णफुले, रोख रक्कम 3000 रुपये असा एकूण 33,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. सदर फिर्यादी भाऊसाहेब जाधव 19 जानेवारी रोजी ते घरी आले असता दरवाजाचं कुलूप उघडून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर रूममध्ये अस्ताव्यस्त सामान पडलेलं दिसलं. मागील बाजूस दरवाजा तुटलेला दिसला. तसेच घरात काहीतरी झालं असल्याचा संशय आल्यानं कपाटात लोटलेला दरवाजा उघडा दिसला. आत लावून पाहिले असता कपाटचा दरवाजा तोडून त्यातील ड्रॉपमधील वस्तू खाली पडलेल्या दिसल्या. नंतर सदर घटनेची माहिती देवळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली व अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अंमलदार पोलीस निरीक्षक गोसावी तसेच तपासी अंमलदार पोलीस हवालदार सोनवणे करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.